Welcome to our channel. आज इथे मी तुम्हाला जर तुमच्या घरी पाव उरलेले असतील तर त्यापासून काय करायचं आणि किती छान ही रेसिपी तयार होते हे करून दाखवणार आहे. तर इथे बघा, मी कांदा, टोमॅटो, शिमला मिरची आणि कॉर्न घेतलेले आहे एका प्लेटमध्ये आणि एक पाच ते सात पाव छान बारीक बारीक तुकड्यांमध्ये कट करून घेतलेले आहे. तर इथे बघा, मी तेल टाकून घेतलेलं आहे कढईमध्ये. तुम्ही तेलामध्ये थोडासा बटरसुद्धा टाकून घेऊ शकतात. आणि त्यामध्ये मी इथे चिरलेला कांदा टाकून घेतलेला आहे, त्यावर शिमला मिरची टाकून घेतलेली आहे आणि त्यावरच मी इथे कॉर्न घेतलेले आहे ते देखील टाकलेले आहे. तुम्हाला अजून इथे कोणत्या आवडीच्या भाज्या असतील तर त्या तुम्ही इथे ॲड करू शकता. तिथे तुम्ही गाजर, शिमला मिरची, तसंच बीटरूट आणि पत्ताकोबी देखील ॲड करू शकतात. तर हे सर्व मी इथे तेलामध्ये छान परतवून घेणार आहे. खूप जास्त गाळ होऊ द्यायच्या नाही आहेत आपल्याला या भाज्या, थोडंसं क्रंचीनेस त्याच्यामध्ये शिल्लक राहायला पाहिजे अशा पद्धतीने आपल्याला या परतायच्या आहेत. तर इथे बघा, मी टोमॅटो देखील टाकून घेतलेला आहे आणि तो देखील छान परतून घेणार आहे. तर इथे मी थोडंसं मीठ ॲड करून घेणार आहे चवीपुरतं. तर पुन्हा एकदा हे व्यवस्थित आपण परतवून घ्यायचे आहेत सर्व भाज्या. तर भाज्या जास्त परतायच्या नाही आहेत, थोडासा त्याचा कच्चेपणा जाईपर्यंत आणि क्रंचीनेस रा शिल्लक राहायला पाहिजे अशा पद्धतीने परतायच्या आहेत. तर यामध्ये बघा, मी टोमॅटो केचप घालून घेतलेला आहे. त्यानंतर इथे मी रेड चिली सॉस घातलेला आहे. नंतर तुम्ही इथे ग्रीन चिली सॉस घालू शकतात, पिझ्झा पास्ता सॉस घालू शकतात, पेरी पेरी मसाला, मॅगी मसाला, अजून तुम्हाला आवडतील ते सॉसेस आणि आवडतील ते मसाले तुम्ही इथे घालू शकतात. वेगवेगळे हर्ब्स घालू शकतात, चिली फ्लेक्स घालू शकतात. तर थोडासा आणखीन मी इथे सोया सॉस देखील घालून घेतलेला आहे. तर हे व्यवस्थित मी एकजीव करून घेणार आहे आणि हे छान सॉसेस आणि भाज्या सगळ्या एकजीव झाल्यानंतर आपण जे पावचे तुकडे करून ठेवलेले आहे ते यामध्ये मी ॲड करून घेणार आहे. तर अशा पद्धतीने जर तुमच्याकडे ब्रेड देखील शिल्लक राहिला असेल तर तुम्ही ही रेसिपी करू शकतात. तर अशा पद्धतीने मी शिल्लक राहिलेल्या पावपासून मुलांना खाण्यासाठी हा एक छानसा पदार्थ करून दिलेला आहे आणि जो की माझ्या मुलांना खूप आवडलेला आहे. तर एकदम छान चव तयार झालेली आहे या रेसिपीची आणि एकदम भन्नाट अशी ही रेसिपी तयार झालेली आहे. तर तुम्ही देखील तुमच्याकडे पाव किंवा ब्रेड शिल्लक राहिले असतील तर अशा पद्धतीने रेसिपी करून बघा आणि तुमच्या घरच्यांना सर्व करून ती कशी झाली आहे ते विचारा, ते नक्कीच म्हणतील की परत एकदा करा. तर अशा पद्धतीने ही रेसिपी मी तयार केलेली आहे बघा. आणि अशा पद्धतीने छान हे पाव या सॉसेसमध्ये व्यवस्थित कोट करून घ्यायचे आहेत आपल्याला. आणि छान पद्धतीने हे कोट करून घेतल्यानंतर बघा किती सुंदर कलर आलेला आहे. भाज्या देखील किती छान या पावच्या मधून मधून अशा हळूच डोकावून बघतायत ना. तर ह्या सर्व भाज्या आणि पाव यांचं कॉम्बिनेशन खूप छान लागतंय खाताना. तर तुम्ही नक्की ही रेसिपी ट्राय करून बघा आणि जर माझ्या आधीच ही रेसिपी बघायच्या आधीच तुम्ही जर केली असेल तर ती कशी झाली हे देखील मला कमेंट करून सांगा. तर अशा पद्धतीने बघा मी ही इथे छान व्यवस्थित तयार करून घेतलेली आणि यावर खूप सारं चीज तुम्ही टाकून घ्यायचं आहे. चीज टाकल्यानंतर तर याची चव इतकी भन्नाट लागते म्हणून सांगू. तर भरपूर सारं चीज यावर टाकून घ्यायचं आहे आणि चीज थोडंसं मेल्ट होण्यासाठी आपण यावर एक फक्त दोन मिनिट झाकण ठेवून याची वाफ काढून घेणार आहोत.
तर फक्त दोनच मिनिट आपल्याला वाफ काढायची आहे याला आणि चीज तोपर्यंत छान असं मेल्ट होतं. तर व्यवस्थित याला सर्व करून घ्यायचं आहे आणि सर्व केल्यानंतर देखील वरतून तुम्हाला आवडत असल्यास अजून चीज घालून घ्या आणि यावर मी वरतून टोमॅटो सॉस देखील परत सर्व करून घेतलेला आहे. तर ही रेसिपी एकदम भन्नाट झालेली आहे, तर तुम्ही नक्की करून बघा आणि चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. Thank you, धन्यवाद.